नमस्कार मंडळी, भारताने पहलगाम येथील अतिरेक्यांच्या हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय वायुदलाने पाकिस्तानमध्ये असलेल्या अतिरेक्यांच्या तळांवर क्षेपणास्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेचा म्होरक्या मसूद अझर याचा भाऊ मौलाना अब्दुल रऊफ अझर हा मृत्युमुखी पडला. पण मसूद अझरचं काय झालं हे मात्र अद्याप कळलेलं नाही. तसंच लष्कर ए तोयबाच्याही तळावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात हाफिज सईद गेला का हेही अद्याप कळलेलं नाहीये. पण हे जर दोघं जिवंत असतील तर पाकिस्तानने त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं असेल एवढं नक्की. कारण हे दोन अतिरेकी ज्यांना अमेरिकेनेही आंतरराष्ट्रीय अतिरेकी म्हणून घोषित केलेलं आहे ते पाकिस्तानमध्ये मिळाले तर पाकिस्तानचं नाक कापलं जाणार. तसं पण ते कापलं गेलेलंच आहे, कारण पाकिस्तान हा दहशतवाद्यांना आसरा देतो, त्यांना आधार देतो, हे एकंदरीत या भारताच्या हल्ल्यानंतर उघडकीस आलं. कारण ज्या वेळेस अब्दुल रऊफ अझर याचा जनाजा निघाला त्यावेळेस त्या जनाजामध्ये खूप मोठमोठे अतिरेकी होते जे जे अगदी पाकिस्तानच्या मध्ये राहणारे आणि अमेरिकेने त्यांना आंतरराष्ट्रीय अतिरेकी म्हणून घोषित केलेले. पण या ठिकाणी एक प्रश्न सगळ्या भारतीयांना पडलेला आहे की मसूद अझर किंवा हाफिज सईद याच्याबद्दल तो मेला नाही मेला याबद्दल चर्चा झाली, पण दाऊदचं काय? दाऊद इब्राहिम हा मुंबईतला गँगस्टर आणि एकोणीसशे त्र्याण्णव ला जे मुंबईचे मध्ये बॉम्बस्फोट झाले त्या बॉम्बस्फोटानंतर दाऊद हा पाकिस्तानमध्ये पळून गेला. आजही दाऊद पाकिस्तानमध्ये राहतोय असं म्हटलं जातं. या दाऊदचा खात्मा करण्यासाठी भारताने अनेक प्रयत्न केले पण भारताला यश आलं नाही. मग ही संधी नव्हती का? म्हणजे यावेळेस जसं जैश ए मोहम्मदच्या, लष्कर ए तोयबाच्या अतिरेकी तळांवर हल्ले करण्यात आले, तसंच दाऊदच्या तळावर देखील हल्ला केला गेला असता का किंवा का केला गेला नाही असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. कारण दाऊदही भारताचा शत्रू आहे आणि त्यामुळे दाऊद मेला का किंवा दाऊद जिवंत आहे का, दाऊद विरोधात कारवाई का लष्कराने केली नाही असे अनेक प्रश्न आहेत.
तसं बघायला गेलं तर दाऊद हा जरी अमेरिकेने त्यालाही आंतरराष्ट्रीय अतिरेकी म्हणून घोषित केलेला आहे, पण दाऊद हा नाव बदलून पाकिस्तानात राहतो आणि त्याने काही तो काहीतरी बिझनेसमॅन म्हणून तिथे ओळखला जातो. त्याची ओळख बिझनेसमॅन म्हणून करण्यात आलेली आहे. दाऊद हा दुबईत येऊन जाऊन असतो एवढी इन्फॉर्मेशन आहे. पण या हल्ल्याच्या वेळेस दाऊदला असाच सोडला मला नाही वाटत मित्रांनो. या हल्ल्याच्या वेळेस दाऊद विरोधातही कारवाई करायची होती, पण ज्या वेळेस पहलगाम हल्ला झाला त्यावेळेस पाकिस्तानला याची खात्री होती की आता भारत काही ना काहीतरी रिटॅलिएशन करणार, बदला घेणार, आणि त्यामुळे पाकिस्तानने हाफिज सईद, मसूद अझर आणि दाऊद इब्राहिम यांना अगोदरच कुठले तरी सुरक्षित ठिकाणी हलवल्याची शक्यता आहे. आता नेमका दाऊद दुबईत आहे का, किंवा दाऊद बद्दल असं म्हटलं जातं की तो आता पाकिस्तानमध्ये नाही, तो दुबईत आहे. दाऊद दुबईत असणं याची शक्यता खूप कमी आहे, कारण जर दाऊद दुबईत असेल तर आतापर्यंत अज्ञात व्यक्तींनी त्याला गोळ्या घातल्या असत्या. त्यामुळे दाऊद दुबईत असणं कठीण आहे, असू शकत नाही, पण आजही तो पाकिस्तानमध्ये असू शकतो. हा अतिरेकी हल्ला म्हणजे पहलगाम मधला अतिरेकी हल्ला झाल्यानंतर दाऊद कुठे आहे, काय आहे याबद्दल चर्चा झाली नाही. पण दाऊद भारताने हल्ला केल्यानंतर दाऊद कुठे आहे याची मात्र चर्चा सुरू झाली. मंडळी, भारतातला काही मीडियाच्या प्रतिनिधींकडे दाऊदचा नंबर आहे. छोटा शकीलला ते फोन करतात. छोटा शकील हा दाऊदचा राईट हँड. तसंच कधी कधी छोटा शकीलही फोन करतो, आपण सगळं बघितलेलं आहे. भारताच्या हल्ल्यानंतर या मीडियाच्या प्रतिनिधींनी दाऊद नेमका कुठे आहे, दाऊद घाबरला आहे का याचा शोध घ्यायला नको का? नक्कीच. मग खरंच दाऊद घाबरलाय का? शंभर टक्के दाऊद घाबरलाच असणार, कारण भारताची लढाऊ विमानं जर पाकिस्तानमध्ये शिरून अतिरेक्यांची तळं उद्ध्वस्त करत असतील तर दाऊदलाही फटका द्यायला भारतीय लष्कर मागे पुढे बघणार नाही. पण कराचीमध्ये नेमका दाऊद कुठे आहे हे भारतीय गुप्तहेर खात्याकडेही त्याची माहिती नसल्यामुळे कदाचित दाऊदच्या दिशेने किंवा दाऊदवर हल्ला झाला नसेल.
मग प्रश्न निर्माण होतो की दाऊद कुठे? दाऊद कुठे? आणि याचं उत्तर अर्थातच पाकिस्तानापेक्षा भारतात मिळेल, कारण दाऊदचे अनेक नातेवाईक सध्या भारतात आलेले आहेत, परत आलेले आहेत, इकडे राहत आहेत. त्यांच्याकडे याचं उत्तर मिळू शकेल का माहित नाही मला. पण प्रश्न आहे की या सगळ्या हल्ल्यात नेमका दाऊद कुठे? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.